लाडक्या बहिणींचे पडताळणीचे निकष इथून पुढच्या बहिणींना लावा, जयंत पाटील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जोरावर विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करण्याचं आवाहन महायुतीतील तीनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी केलं होतं. निवडणुकीच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे छाननी होणार आहे. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या व घरी चारचाकी गाडी असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यांची पडताळणी होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितल्यानंतर आता लाडकी बहीण योजना ज्या सवलती यापूर्वी दिल्यात त्या कोणत्याही परिस्थितीत बंद होता कामा नयेत. जे निकष लावायचे आहे ते इथून पुढील नवीन लाडक्या बहिणींसाठी लावा, असं विरोधी पक्षनेते जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. लाडक्या बहिणींचे पैसे बंद होता कामा नयेत. लाडक्या बहिणींनी स्वतः लाईनीत उभं राहून अर्ज भरलेले आहेत, त्यांना थांबवणं योग्य नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. बीडच्या प्रकरणावर जयंत पाटलांनी प्रतिक्रिया देणं टाळलं. बीडच्या प्रकरणाचे धागेदोरे मंत्र्यांपर्यंत जातात का असं विचारल्यावर या प्रकरणात आधीच टोकाची भूमिका घेण्यात अर्थ नसल्याचं ते म्हणाले आहेत. देशमुख हत्या प्रकरणात पोलीस योग्य तपास करून योग्य माहिती पुढे आणतील. नेमका आका कोण हे आका शब्द आणणाऱ्याला विचारा, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
फेर सर्वेक्षण केलं जाणार आहे.
निवडणुकीपूर्वी दिलेले सरसकट सगळ्यांनी आता फेर सर्वेक्षण किंवा नियम अटी आहे, नेमकं काय?
नाही, लाडक्या बहिणीसाठी सगळ्या ज्या सवलती यापूर्वी दिलेल्या आहेत, मी विधानसभेतही सांगितलं की त्यातली कोणतीही सवलत या कोणत्याही लाडक्या बहिणीला कुठल्याही परिस्थितीमध्ये पैसे बंद होता कामा नये. ज्या काही निकष लावायचे ते इथून पुढं ज्या नवीन बहिणी ऍड होतील त्यांना लावाव्यात. इथपर्यंत ज्या स्वतःहून येऊन अर्ज लाईनीत उभ्या राहून भरलेले आहेत त्यांना थांबवणे योग्य होणार नाही.
सर, बीडच्या प्रकरणामध्ये काय धागेदोरी मंत्र्यापर्यंत जातात, काय सांगाल? बीडच्या प्रकरणामध्ये काय धागेदोरी मंत्र्यापर्यंत जातात, काय सांगाल?
नाही, आता ते सगळ्या गोष्टी हळूहळू पुढं आल्या की त्यावर बोलणं उचित आहे. आधीच कोणत्याही गोष्टींच्या बद्दल टोकाची भूमिका घेणे योग्य नाही. पोलीस योग्य ते तपास करतील आणि योग्य ती माहिती पुढे आणतील अशी आम्हाला आशा आहे.
वाल्मिकी कराडांचा आका कोण? मंत्रिमंडळात आहे की मंत्रिमंडळाच्या बाहेर आहे?
नाही, ते ज्यांनी आका हा शब्द रूढ केला त्यांना विचारा, मला माहित नाही ते कोणाचं नाव घेऊन बोलतात.
तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील अनेक नेते असतील किंवा जे पराभूत उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजीचा सूर दिसतोय. कोकणातले शिवसेनेचे नेते राजन साळवी हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जातंय. काय एकूणच महाविकास आघाडी कसे पाहते?
नाही, पराभव झाल्यावर थोडा काळ वाईट वाटतं, नाराज होतात लोक, पण कुठं जातील असं मला वाटत नाही ते.
Bureau report, SBN Marathi.